मधली एकमेव अशा प्रकारची अभ्यासिका आपण त्या ठिकाणी सुरू सुरू केलेली आहे. या निमित्तानं दादासाहेब आपणाला एकच सांगू इच्छितो की आपण ज्या वेळेला अभ्यासिका पाहायला याल त्यावेळेला ती अभ्यासिका जशी आहे तशा प्रकारे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जी तालुका ग्रंथालय आहेत किंवा तालुक्याच्या ठिकाणी नगरपालिकेच्या ठिकाणी जी ग्रंथालय आहेत त्या ग्रंथालयामध्ये सुद्धा अशा प्रकारे डी पी डी सीच्या माध्यमातून अशा प्रकारे अभ्यासिका सुरू करावी अशा प्रकारची एक विनंती या निमित्ताने मी आपणाला करतोय. यानंतर आत्ताच हुसे सरांनी सांगितलं की उद्घाटनाच्या अगोदर ऑफिसमध्ये बसलो असताना आदरणीय दादांनी जे प्रश्न विचारलेले होते तर त्या निमित्तानं मला एक दोन हजार दहा सालची घटना आठवली, ती मी तुम्हाला सांगतो. दोन हजार दहा साली माझ्या माळशिरसमधील रत्नप्रभादेवी मोहिते पाटील वाचनालयामध्ये दादा भेटीसाठी आलेले होते. माझ्या ग्रंथालयामध्ये त्यावेळेला सॉफ्टवेअर होतं. मग ते सॉफ्टवेअर दादांनी पाहिलं, सर्व पुस्तकं पाहिली. दादांनी विचारलं की सगळ्यात जास्त वाचलं गेलेलं पुस्तक कोणतं आहे? मग त्यावेळेला संभाजी ही जी विश्वास पाटलांची कादंबरी होती ती कादंबरी त्यावेळेला सगळ्यात जास्त वाचली गेलेली होती. पण त्यानंतर दादांचा पुढचा प्रश्न असा होता की अजिबात वाचलं न गेलेलं पुस्तक कोणतं आहे? आता ते सॉफ्टवेअरमध्येच तसा ऑप्शन नव्हता, जे सॉफ्टवेअर होतं त्या सॉफ्टवेअरमध्ये तसा ऑप्शन नव्हता की अजिबात न वाचली गेलेली पुस्तकं कोणती आहेत. म्हणजे अशा प्रकारची दूरदृष्टी असणारा असा नेता आपल्या या ग्रंथालय चळवळीचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. या निमित्तानं मी आपणाला एक सांगू इच्छितो की डॉक्टर एस आर रंगनाथन यांची जी पंचसूत्री आहे, काय की प्रत्येक वाचकाला त्याचा ग्रंथ मिळाला पाहिजे आणि प्रत्येक ग्रंथाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे, या पाच सूत्रांपैकी ही दोन सूत्र आहेत. तर आदरणीय दादांना ही पंचसूत्री त्यावेळेला माहीत होती नाही मला माहीत नाही, पण दादांचा जो दृष्टिकोन होता, दादांनी परत सांगितलं की अशा प्रकारे पहा तुम्ही की कोणती पुस्तकं वाचली गेलेली नाही. बरं, ती का वाचली गेली नाहीत पुस्तकं? ती पुस्तकं वाईट आहेत असं नाही. त्यांनी काय सांगितलं की न वाचली गेलेली जी पुस्तकं आहेत ती पुणी तुम्ही काय करा, त्याचं प्रदर्शन भरवा, ती पुस्तकं टेबलवरती मांडा, कदाचित ते बाजूला असतील, लोकांच्या पाहण्यामध्ये आलेली नसतील म्हणून ती वाचली गेलेली नाहीत. म्हणजे अशा प्रकारची दूरदृष्टी हुसे साहेब दोन हजार दहा सालची ही घटना आहे, ती या निमित्तानं मला आज आठवली, त्यामुळं मी सांगण्यासाठी या ठिकाणी उभारलेलो आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांचं स्वागत करतो आणि माझं दोन मिनिटाचं मनोगत संपवतो.